नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेले सुंदर असे किचन बघणार आहोत, जे तुम्ही गिफ्ट म्हणून देऊ शकता किंवा संक्रांतीला वाण म्हणून पण देऊ शकता. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आपल्याला हे मोत्याचे किचन बनवण्यासाठी लागणार आहे. हे सहा नंबरचे पांढरे मोती घेतलेले आहेत आणि किचनची रिंग घेतलेली आहे, पकड आहे आणि ही गोल्डन तार आहे जी मार्केटमध्ये अवेलेबल असते. आता ही दहा सेंटीमीटरची तार घेतली आपण. आता ही जी आपण तार दहा सेंटीमीटरची घेतली होती ती जोडून घ्यायची, डबल करायची त्याची, असे दोन्ही टोक जोडून घ्यायचे आणि हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे तारेला. आणि ह्या तारेमध्ये आपण हे मोते मोती वीस मोती ओवून घ्यायचे आहेत. आता हे जी आपण डबल तार करून घेतली होती त्याच्यामध्येच हे वीस मोती ओवून घ्यायचे. अतिशय सोपा आणि पटकन होणार आहे हे. आता हे आपण वीस मोती तारेमध्ये घेतलेले आहेत. आपण दहा सेंटीमीटरची तार घेतल्यामुळं हे वीस मोती व्यवस्थित बसलेले आहेत ह्याच्यामध्ये. जास्त पण मोठी तार घ्यायची नाही आहे, ओढून घ्यायचं आहे. खालच्या बाजूला पण एक हुक तयार झालेला आहे आपण डबल तार घेतल्यामुळं. आता वरच्या बाजूला पण आपण हुक करायचं आहे. जे राहिलेली तार आहे ती थोडी बेंड करायची आणि ह्या मोतीमध्ये घालायची, म्हणजे ती निघणार नाही आहे परत. आणि वरच्या बाजूला पण हुक तयार होईल अशा प्रकारे. अशा सुंदर असे तयार झालेलं आहे हे. आता ह्याला आपण फक्त एसचा आकार देणार आहोत. तर आता हे वरच्या बाजूने असं थोडं बेंड करून घ्यायचं आहे आणि खालच्या बाजूनी इकडच्या बाजूने, म्हणजे दोन्ही विरुद्ध बाजू, म्हणजे ज्या करून आपण जे इंग्लिश अल्फाबेट असतो एस तसा आकार करायचा आहे अशा प्रकारे. हे हे असं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपल्याला किचनची जी रिंग आहे ती लावायची. ही थोडी प्रेस करून घ्यायची, रिंग काढून घ्यायची अशी थोडी, आणि त्याच्यामध्ये तुम्ही इथं पण लावू शकता किंवा आपण हे हे जे हुक बनवलेलं होतं त्याच्यामध्ये ही रिंग लावायची आणि हे प्रेस करून घ्यायचं आहे. रिंग प्रेस करून घ्यायची म्हणजे निघणार नाही आहे ते. अतिशय सुंदर असे दिसते हे अल्फाबेटप्रमाणे. अशा प्रकारे हे सुंदर असे किचन आपण बनवलेले आहे. अगदी सोपे आणि पटकन होणार आहे आणि जास्त खर्चिक पण नाही आहे. हे तुम्ही बड्डेला गिफ्ट देण्यासाठी म्हणा किंवा संक्रांतीला रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण तुम्ही हे वापरू शकता. अशा प्रकारे हे यसचं किचन आपण बनवलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच वेगवेगळ्या मोत्याच्या वस्तू पाहण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.